दरवर्षीप्रमाणे आम्ही सगळ्या बहिणी माऊलींच्या दर्शनासाठी एकत्र येतो आणि सकाळी सकाळी तयार होऊन दर्शनासाठी जातो. आम्ही खरंच खूप भाग्यवान आहोत की आमच्या इथून माऊलींची पालखी जाते आणि आम्हाला सहजरित्या त्याचं दर्शनसुद्धा मिळतं. आता असा गंध लावणं खूपच आवश्यक आहे, कारण गंध लावल्याशिवाय ती फिलिंग येत नाही आणि असा गंध लावून वारकऱ्यांवर चालण्यात जी मजा आहे ना ती कशातच नाही. गाडी तर घेऊन कुठे जाऊ शकत नाही, त्यामुळे चालतच जावं लागतं आणि वारकऱ्यांसोबत कधी चालता चालता रोड उरकतो ते सुद्धा कळत नाही. आणि दरवर्षीप्रमाणे चुलत काकाचं एका दिंडीला जेवण असतं आणि दरवर्षी आम्ही तिथे प्रसादाला जातो म्हणजे जातोच. इथं त्या दिंडीसोबत म्हणजे वारकऱ्यांसोबत जेवायला जी मज्जा येते ना ती वेगळीच येते आणि जेवणसुद्धा पोटभर होतं, एवढं टेस्टी टेस्टी जेवण असतं तिथलं. सगळं दर्शन झालं, जेवण झाले, त्यानंतर ना आम्ही जातो शॉपिंगसाठी, कारण आता पालखी येणार शहरात म्हणल्यानंतर ना दुकाने असे पाळणे वगैरे लागलेले असतात. तर यावेळी काही खरेदी तर केलीच नाही, फक्त असे पाळण्यांमध्ये म्हणजे अशा राईडमध्ये बसलो आणि पेटपूजा भरपूर केलेली आहे. असं वाटतंय की आता उद्या आजारी पडतोय का काय, कारण एवढं बाहेरचं खाल्लंय ना. गेल्या गेल्या पहिल्यांदा चालत गेलो त्यामुळे भूक लागली होती, पहिल्यांदा भेळेवरती तडका मारला, त्यानंतर ना आईस्क्रीम खाल्लं. आता चटरपटर खायला पाहिजेच म्हणून अननस खाल्ला आणि शेवटी सगळ्यांचा फेवरेट चायनीज खाल्लं. आता खरेदी तर मी काय केले नाही, सगळं आद्यासाठी घेतलेलं आहे. जर तिला नेलं नव्हतं त्यामुळे तिच्यासाठी सगळे टॉईज घेतलेलं आहे. अशी आम्ही माझी पालखीची ही खरेदी आहे. कसा वाटला व्लॉग?